उद्या udgir सार्वत्रिक निवडणूक 2025 नगरपालिकेच्या election च्या अनुषंगानं आपल्याकडं तयारी झालेली आहे. 91 मतदान केंद्रावरती जवळपास 83,000हून अधिक जास्त मतदार मतदान करणार आहेत. आपल्याकडे एकूण 40 जागा आहेत. त्यापैकी 3 जागांवरती माननीय राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार, सूचनेनुसार मतदान पुढे ढकलले आहे. परंतु इतर 37 जागा आणि केंद्राध्यक्ष, नगराध्यक्षाचं एक पद अशा 38 जागांची निवडणूक आहे ती उद्याच्या तारखेमध्ये होत आहे. आपल्या सर्व मतदान अधिकारी कर्मचाऱ्यांचं पथक मतदान केंद्रावर गेलेलं आहे. आपण वयोवृद्ध आणि दिव्यांग लोकांसाठी प्रत्येक वार्डामध्ये एक या पद्धतीनं एक रिक्षाची सुविधा आपण केलेली आहे. या रिक्षा सुविधेचा दिव्यांग आणि वयोवृद्ध लोकांनी आम्ही दिलेल्या टोल फ्री नंबरवरती त्या त्या संबंधित व्यक्तीला कॉल करून रिक्षा मागून घ्यायची आहे, मतदान करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याकडं जवळपास 91 पैकी 52 मतदान केंद्रांवरती आपण लाईव्ह CCTV बसवलेले आहेत. ते आमच्या कार्यालयातून आम्हाला लाईव्ह ॲक्सेस त्याच्यावरती मिळतो आहे. त्यामुळं निवडणुकीचं आचारसंहितेचं सर्वांनी पालन करावं आणि येत्या ही जी काही udgir नगरपालिकेची निवडणूक आहे, माझं सर्व 83,179 मतदारांना विनंती, आपण यावं, सर्वांनी मतदान करावं आणि लोकशाहीच्या प्रक्रियेमध्ये आपला खारीचा वाटा आहे तो उचलावा, असं मी या ठिकाणी आवाहन करतो. धन्यवाद.